आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या दृष्टीने मेळघाटाबाहेरील सर्वच उमेदवार आतापासूनच आपले मोर्चे बांधणीस लागले आहे. याकरिता मंगळवार 9 नोव्हेंबर रोजी दिवाळी स्नेह संमेलन व प्रतिभोज कार्यक्रमाचे आयोजन दिवाळी स्नेह संमेलन व रात्रीच्या जेवणासाठी करण्यात आले होते. 9 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 या वेळेत निर्वाण अॅग्रो फार्म टेंब्रुसोंडा येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात सर्व नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन वासंती मंगरोळे, जिल्हा परिषद सदस्य चिखली सर्कल अध्यक्ष राणा धनराजसिंह राणावत मंगरोळे चॅरिटेबल ट्रस्ट PATHROT अध्यक्ष निर्वाण अॅग्रो फार्म टेंब्रुसोंडा यांनी केले. या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आजूबाजूच्या गावांमधून आदिवासी नागरिकांना पाचारण करण्यात आले होते. या उत्सवासाठी आजूबाजूच्या गावातील हजारो आदिवासी नागरिक मोठ्या संख्येने येथे पोहोचले. वाहतूक नियमांची पायमल्ली करत काहींना ट्रॅक्टरने तर काही चारचाकी वाहनातून कोंबून येथे आणण्यात आले. यांच्या सुरक्षेचं काय असा प्रश्न उपस्थित होतोय. सर्व कार्यक्रम कोरोनाचे नियम पाळून आयोजित करावेत असे आदेश शासनाने दिले आहेत. तरीही वाहतूक नियमांची अवहेलना करून हा कार्यक्रम आणण्यात आला. वाहनांच्या छतावर बसून आदिवासी बांधवांचा जीव धोक्यात घालून या दिवाळीनिमित्त स्नेह संमेलन व मनमोहक मेजवानी देण्यात आली. या कार्यक्रमात वृद्ध महिला, लहान मुले, तरुणांनीही हजेरी लावली. मात्र कोरोनाचे सर्व नियम लक्षात घेऊन या महामेजवानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मेळघाटात कोरोना लसीकरणाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते, परंतु आतापर्यंत अनेकांनी पहिली लस घेतलेली नाही. कोरोनाचे संकट अजून टळलेले नाही, पण तरीही सर्व नियम धाब्यावर बसवून जिल्हा परिषद सदस्यांनी कार्यक्रमाचे आयोजन केल्याने यापेक्षा शोकाकुल काय असणार. निर्वाण अॅग्रो फार्म टेंब्रुसोंडा येथे शेळी फार्म उघडण्याची योजना सुरू करण्यात आली आहे, ज्यांच्या संचालक वसंती मंगरोळे, जिल्हा परिषद सदस्य चिखली सर्कल अध्यक्ष राणा धनराजसिंह राणावत मंगरोळे चॅरिटेबल ट्रस्ट PATHROT अध्यक्ष निर्वाण अॅग्रो फार्म टेंब्रुसोंडा स्वतः आहे. या शेळी फार्ममध्ये कृत्रिम रेतन पद्धतीने या फार्म हाऊसमध्ये सुमारे 50 प्रजातींच्या 50,000 शेळ्यांचे उच्च प्रजातीच्या शेळ्या तयार केल्या जाणार आहेत. हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा गोट फार्म असेल. मात्र या गोट फार्मचा मेळघाटातील आदिवासींना काय फायदा होईल हे येणारा काळच सांगेल. दिवाळी मिलन कार्यक्रमात आदिवासी बांधवांना एवढ्या मोठ्या प्रमाणावर आमंत्रित करून कार्यक्रमात समाविष्ट करण्यात आले. या कार्यक्रमातून आदिवासींची दिशाभूल केली जात आहे का असा मोठा प्रश्न येथे उपस्थित होताना दिसत आहे. इतक्या वर्षानंतरही मेळघाटात लोक पिण्याच्या पाण्यापासून वंचित असून 5000 प्राण्यांसाठी येथे शेळी पालन सुरू आहे. त्यामुळे येथे किती पाणी लागणार आहे? येथील जनता मूलभूत सुविधांपासून वंचित असताना दुसरीकडे जिल्हा परिषदेच्या सदस्या वासंती मंगरोळे या 5000 शेळ्यांचा गोट फार्म सुरू करणार आहेत. त्याचा किती फायदा होईल असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. जिल्हा परिषद सदस्या वासंती मंगरोळे यांनी सुरू केलेल्या फार्म हाऊसच्या जागेबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. सदरहू गोट फार्म उभारणी केलेल्या शेताबाबत महसूल विभाग आणि वन विभाग यांनी बरीच माया जमवली असल्याने उघड्या डोळ्यांनी संबंधित विभाग हा तमाशा पाहत असल्याचा आरोप होत आहे. पंकज साबूसह नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, PATHROT.